लोकसभेचं वारं खरं तर सगळीकडे वाहू लागलंय. जुन्नरकरांचा कौल नेमकी काय आहे हे सगळं आपण जाणून घेतोय. आता आपण मडपट्ट्यामध्ये आहोत. एकूणच हा सगळा आदिवासी भाग आहे. आदिवासी भागामध्ये काम करणारे जे लोक आहेत, माझ्यासोबत आता दादाभाऊ बगाड आहेत, जुन्नर पंचायत समितीचे माजी उपसभापती आहेत. त्याचप्रमाणे चंद्रकांत मोडवे आहेत, आदिवासी सोसायटीवर काम करतात. एकूणच आदिवासी समाजाशी रिलेटेड जे काय प्रश्न आहेत ते प्रश्न खरोखर सुटलेत का? काय आदिवासी समाजाचा कौल आहे, या आदिवासी भागाचा कौल काय आहे, तो आपण जाणून घेणार आहोत. बगाड साहेब, तुमचं स्वागत आहे I one न्यूजमध्ये. खरं तर मला सांगा की ह्यावेळेस खासदार म्हणून कोण असावा अशी तुमची इच्छा आहे?
राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांनी पिचड साहेब ज्याला देतील त्याला आम्ही सगळ्या आदिवासी समाजाची जबाबदारी मी घेऊन सांगेल का आम्ही त्यांच्याच मागे राहणार.
मोडवे साहेब, खरं तर ह्यावेळेस दोन नावं चर्चेत आहेत. एक खासदार आढळराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जुन्नरचे भूमिपुत्र आहे डॉक्टर अमोल कोल्हे यांचं देखील नाव चर्चेत आहे. जर डॉक्टर अमोल कोल्हेंना उमेदवारी मिळाली तर काय राजकीय परिस्थिती असेल?
अमोल कोल्हे हे निवडणुकीमध्ये आढळरावांना चांगल्या प्रकारची फाईट देतील. तरुण आहेत, क्वालिफाईड आहेत आणि विशेष करून ते ओबीसी समाज, माळी समाजाचे आहे. त्याच्यामुळं ज्या मतदारसंघामध्ये जो माळी समाज आहे तो माजी मंत्री नामदार भुजबळ साहेब यांच्या विचारसरणीचा असल्यामुळं त्यांचा पारडं अतिशय चांगला चालेल असं आमचं मत आहे.
डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या जातीविषयी एक वक्तव्य केलं होतं की ते माळी समाजाचे आहेत. ह्या निवडणुकीमध्ये जातीय समीकरणं कशी राहतील किंवा जातीयवादावर ही निवडणूक जाईल का?
आम्ही मंडळी पवार साहेबांच्या विचाराचे आहेत. सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन चालणारे आहेत. आम्ही जातीचा विचार करत नाहीत, त्या कार्यकर्त्याचा विचार करतो, त्याच्या ध्येयधोरणाचा, आमच्या आमच्या पक्षाचा विचार करतो. ते ते जरी बोलले असले तर त्यांच्याकडे आम्ही असं कधी मानणार नाही. आमचा पवार साहेबांचा उमेदवार सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे पवार साहेब आहेत, म्हणून आम्ही अमोल कोल्हेबरोबर राहणार.